हे पंपे, आपल्या बापाची जयंती ती मग हाय का नाही काय तयारी?
हे संपत, तयारी एकदम जोरात चालू आहे. तू बघ फक्त एक तारखेला जाळून धूर सगळंच हाय बघ.
होय रे भंपत संपत, एक तारखेला असं काय हाय?
ए टिंगुळ, तुला माहित नाही का एक ऑगस्टला आपल्या बापाची जयंती म्हणजे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे.
अरे हो, पण हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कोण होते?
ठीक आहे बाळा, तर ऐक. समाजात जगवण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. ज्यांचे तेरा लोकनाट्य, तीन नाटके, तेरा कथासंग्रह, पस्तीस कादंबऱ्या, एक शाहिरी पुस्तक, पंधरा पवाडे, एक प्रवास वर्णन आणि सात चित्रपट कथा. आणि भारताचे असे पहिले लेखक ज्यांचे साहित्य जगातील सत्तावीस भाषांमध्ये भाषांतर झालंय, अशा महामानवास
महासाहित्य सम्राटास लोकशाहीर तुकाराम भाऊराव साठे
म्हणजे आपले
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
लहूजी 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 बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला.
लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला.